सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या rise together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या rise together या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स याची प्रश्नमंजुषेची जी उत्तरे आहेत ती आपल्यापर्यंत पुरवण्यात येत असतात. rise together हे चॅनल आपल्याला आवडले असल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक अंगणवाडी सेविकांपर्यंत हा कोर्स पोहोचेल. चला तर मग आज आपण घटक संच सहा मधील आठव्या घटकातील पाच गणनपूरक संबोध आकृतीबंध आणि सहा गणनपूरक संबोध एकास एक संगती या घटकावरील प्रश्न अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव हे बटन आले असेल, त्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग तिथं क्लिक करूया आपण. अंगणवाडी ताई बघा, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत आपण बघूया सर्वप्रथम. अरे वा, छान. यामध्ये सुद्धा एकच प्रश्न दाखवण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक एक आहे, एकास एक संगतीमुळे मुलांच्या मोजणी करताना कोणत्या चुका कमी होतात? ऑप्शन क्रमांक एक, समूहातील वस्तू मोजताना एकच वस्तू दोनदा मोजतात. समूहातील वस्तू मोजताना दोन वस्तूंना हात लावतात पण एकच मोजतात. समूहातील वस्तू मोजताना वस्तू संपल्यावर देखील संख्या नाम पुढे घेत राहतात. वरीलपैकी सर्व. चला तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. चार क्रमांकाला आपल्याला क्लिक करायचे आहे. चला सबमिट करूया आपण. उत्तर सेव्ह केले. सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. सबमिटवर क्लिक करूया. बघा अंगणवाडी ताई, आता आपण आपल्या प्रश्नाचा रिव्ह्यू घेणार आहोत. बघा, आपला प्रश्न अगदी बरोबर आलेला आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपल्याला प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.